आपण पाहिलं तर अनेक चुका आहेत, उणीवा आहेत, बेकायदेशीरता आहे. त्यामुळे त्या आधारे काही उमेदवार जे माझ्याकडे आलेले त्यांच्यातर्फे तर आम्ही याचिका करणारच आहोत, त्या निवडणूक पिटिशन होतील. परंतु नागरिकांतर्फे सुद्धा निवडणूक पिटिशन झाली पाहिजे असं माझं स्पष्ट मत आहे. त्यासाठी अनेक लोकांनी इच्छा व्यक्त केलेली आहे आणि महाराष्ट्रातल्या सर्व मतदारसंघातून प्रातिनिधिक स्वरूपात 15-15 मतदार जर पुढे येतील आणि त्यांच्यातर्फे एखादी पिटिशन होईल तर तो जनतेचा आवाज न्यायालयाला ऐकण्यासाठी बाध्य करण्याचा प्रयत्न झाला पाहिजे असं माझं मत. त्यानंतर नितीन गडकरी हे जेव्हा राष्ट्रीय अध्यक्ष होते भारतीय जनता पक्षाचे, त्यांनी अनेकदा आक्षेप जाहीरपणे घेतले. त्यांनी सांगितलं की हे नको आपल्याला अशा प्रकारचं यंत्र, बॅलेटवरच झालं पाहिजे. याचा अर्थ बॅलेट पेपर होता तेव्हासुद्धा काही उणीवा होत्या, गुन्हेगारी त्याच्या संदर्भातली होती. तशीच आता ही तांत्रिक आणि तंत्रज्ञानिक गुन्हेगारी ही बॅलेटच्या संदर्भात असू शकते हे आपल्याला मान्य करायला पाहिजे. आणि म्हणून सगळेजण जे काही आरोप करतात तेव्हा मला हे सांगायचं आहे की नुसतं भावनिक होऊन आरोप करून चालत नाही. निवडणूक चॅलेंज करायची असेल तर ती प्रक्रिया तांत्रिकदृष्ट्या मजबूत असली पाहिजे, कायद्याच्या अंगाने काहीतरी पुरावे असले पाहिजे, तरच प्राथमिक पुरावे असले तर कोर्ट त्याची दखल घेऊ शकते.
आत्ता प्रामुख्याने जे आक्षेप घेतले जात आहेत त्यात एकतर मतांची संख्या मॅच होत नाही अशा पद्धतीचा एक आक्षेप दिसतो. दुसरं म्हणजे EVM 99% charge होतं ते कसं काय अशा पद्धतीचा एक आक्षेप दिसतो आहे. त्याचा काही लिगल रिकोर्स उपलब्ध आहे का आणि या तक्रारींना खरंच म्हणजे पुढे घेऊन जाता येणं शक्य आहे का?
अशा तक्रारी ज्या आहेत त्यांना पुढे घेऊन जाता येऊ शकते, कारण की माहितीच्या अधिकाराखाली जी माहिती मागायची आहे त्याबद्दल आताच मी अनेक उमेदवारांना माहिती दिली की तुम्ही अर्ज लवकर केले पाहिजे. DEO म्हणजे डिस्ट्रिक्ट इलेक्शन ऑफिसर म्हणजे जिल्हाधिकारी असतात, त्यांच्याकडे काही माहिती मागितली पाहिजे. जसं CCTV footage मागितलं पाहिजे, मतदान केंद्रावर किती मतदान झालं त्याच्याबद्दलची माहिती जरी रेकॉर्डवर वेबसाईटवर उपलब्ध असेल तरी ती माहिती मागितली पाहिजे, कारण की त्याच्यामधली तफावत हा खूप महत्त्वाचा मुद्दा असतो. जसं तुम्ही आता म्हणालात की काही मतदारसंघामध्ये असं समजू आपण एक गाव आहे तिथे 1000 मतदार आहेत, तर कोणत्या पक्षाला कोणत्या उमेदवाराला कोणी किती मतं देऊ, परंतु त्याची टोटल 1000च आली पाहिजे. त्याची टोटल जर 1200 1500 अशी काही ठिकाणी आलेली आहे तर हे अत्यंत शंकास्पद आहे आणि मग EVMचा घोटाळा त्यातून दिसू शकतो असं मला वाटतं. कारण की 1000च्या ऐवजी 1500 मतं होत असतील तर ही काउंटिंग चुकीचं कसं झालं आणि मग जे काउंटिंग चुकीचं झालं तेवढी मतसंख्या ही कोणाला मिळाली, ती कोणासाठी ते करण्यात आलं का, याच्याबद्दलची शहानिशा झाली पाहिजे. कारण की कायद्याच्या दृष्टीने आवश्यक आहे की शंका कुशंका आपल्याला कोणत्याही प्रकारच्या लोकशाहीच्या प्रक्रियेच्या संदर्भात नसल्या पाहिजे. दुसरी गोष्ट की मतदान ही एक अभिव्यक्ती आहे, अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा तो भाग आहे आणि म्हणून मला सातत्याने वाटते की जोपर्यंत मी मतदान ज्या व्यक्तीला, ज्या पक्षाला, ज्या चिन्हाला दिलेलं आहे त्या व्यक्तीपर्यंत ते मतदान पोचलं की नाही याच्याबद्दलची शाश्वती आणि शहानिशा मला करता येत नाही, पडताळणी करता येत नाही, तोपर्यंत ती मतदानाची प्रक्रिया पूर्ण झालेली नाही. आता कधीतरी सर्वोच्च न्यायालय असेल किंवा उच्च न्यायालय असेल त्यांना हे समजून घ्यावं लागेल की त्यांनी जरी निकाल आधी दिलेले आहेत की EVM हे टॅम्पर प्रूफ आहे, त्याच्यामध्ये कोणताच घोटाळा होऊ शकत नाही, तरी मशीन माणसांनी जेव्हा तयार केलेलं असते तेव्हा त्याच्यामध्ये सातत्याने वेगवेगळ्या प्रकारे गैरवापर होत असतो. प्रत्येक यंत्राचा जगामध्ये गैरवापर झालेला आहे. त्यामुळे अगदीच आपण अशी एककल्ली भूमिका घेऊन चालणार नाही की टॅम्पर प्रूफच सगळं आहे. निवडक पद्धतीने काही मतदारसंघामध्ये गैरवापर असं सुद्धा होते. त्यामुळे चोर जे असतात ते नेहमीच हुशार असतात पोलिसांपेक्षा.
हे आपण हिंदी सिनेमांमधून पाहिलं ते वास्तव आहे. त्यामुळे त्याचा विचार केला पाहिजे की नवीन नवीन कृत्या चोर जर काढत असतील तर त्या बदमाशा ओळखण्याचं काम शेवटी सामान्य माणूस करू शकत नाही आणि म्हणून कोर्टाने ती जबाबदारी वेगळ्या पद्धतीने विचारात घेतली पाहिजे असं मला वाटतं.
एक आक्षेप अनेक नेत्यांकडनं घेतला गेला आहे, तो म्हणजे पोस्टल वोटिंग आणि EVM मधलं मतदान. पोस्टलमध्ये आम्ही पुढे होतो, पण EVM मध्ये लगेचच आम्ही एवढे मागे मागे कसं काय आलो? हे सुद्धा म्हणजे हे स्टँड होऊ शकतं का? कारण काही ऑडिओ क्लिप्स रिलीज केल्या जात आहेत ज्याच्यात हॅक झालेले आहेत, अशा पद्धतीचाही संशय व्यक्त केला जातो.
2013मध्ये आणि त्यापूर्वीसुद्धा सर्वोच्च न्यायालयाने जे निर्णय दिले त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की EVM machine किंवा EVM एक यंत्रणा म्हणून अपग्रेड झाली पाहिजे. पण ते अपग्रेड होताना आपल्याला काही दिसलं नाही. बरेचदा त्याच मशीन अनेक वर्ष आपण वापरत चाललेलो आहे. त्यामुळे ते आधुनिकीकरण झालं की नाही हा विषय अत्यंत महत्त्वाचा आहे. आता मी काही तंत्रज्ञ नाही, त्यामुळे मी ते हॅक कसं होऊ शकते वगैरे ते सांगू शकत नाही. परंतु आता एक साधी गोष्ट आहे की जेव्हा सर्वोच्च न्यायालयाने एका निर्णयात सांगितलं की जर कोणाला मतांची पडताळणी पाहायची असेल तर त्यांना तो अधिकार आहे, त्यांनी पैसे भरले पाहिजे आणि एक जास्तीची रक्कम त्यांनी ठेवून ती पैसे भरले तर 5% मतं तुम्ही पडताळणी करू शकता. अटँडम पद्धतीने ते 5% मतं घेण्यात येतील, VVPAT चे त्याच्यासोबत पडताळणी करण्यात येईल असं म्हटलेलं आहे. मग आता या प्रक्रियेमध्ये सर्वोच्च न्यायालयाने केवळ पडताळणी करा, 5% करण्याचे अधिकार आहे, तेवढा वेळ वाचेल, पण पडताळणी होऊन शंका दूर होतील असं सांगितलं. त्यांनी कोणती प्रक्रिया डिफाईन केली नाही. मग आता इथे बदमाशी आहे की इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाने अशी प्रोसेस डिक्लेअर केली की जो कोणी 5% मतांची पडताळणीची मागणी करेल त्या उमेदवारांनी पैसे भरायचे आणि मग ते एक मशीन त्यातलं काढणार, जे म्हणजे सील केलेले मशीन आहे ते काढणार, त्याच्यातला डेटा इरेज करणार आणि त्याच्यावर तो उमेदवार काय असेल ते मतदान 500 मतं त्यांना द्यायचे ते देतील आणि मग त्यांनी दिलेले मतं त्यांच्या जो लिहिलेले असणार की मी यांना यांना मत दिलं, त्याच्यानुसार ती पडताळणी ते करून दाखवणार की बाबा तुम्ही यांना मत दिले, आमच्या रेकॉर्डवर त्यांनाच मत दिलेलं आहे. आता अशा पद्धतीने पडताळणी होऊ शकते का? ही स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसेस असू शकते का? कारण जेव्हा मॉक तुम्ही मतदान करता ते मॉक वोटिंग हे इलेक्शनच्या आधी आपण समजू शकतो, पण जे सील झालेलं यंत्र आहे ते काढून त्याच्यावरचा डेटा इरेज करून तुम्ही करत असाल तर याचा अर्थ तो उमेदवार पुढे जर निवडणूक याची काय एखादी करणार असेल तर त्याचं एक पूर्ण मशीन तुम्ही रिकामं करून टाकलेलं आहे. तर ही प्रोसेसच चुकीची आहे आणि म्हणून मी म्हणतो की या बदमाशा ज्या आहेत त्या चुकीच्या आहेत, त्याच्याबद्दल आपण विचार नक्की केला पाहिजे.
तुम्ही कोर्टाचा उल्लेख केला. कोर्टाने अनेक याचिकांमध्ये म्हणजे अगदी आत्ताही नुकतंच दिलेल्या निकालामध्ये कोर्टाने असं म्हटलंय की जेव्हा तुम्ही जिंकता तेव्हा EVM मध्ये प्रॉब्लेम नसतो, जेव्हा तुम्ही हारता तेव्हा EVM मध्ये प्रॉब्लेम असतो. मग अशा परिस्थितीमध्ये हे चॅलेंज करता येऊ शकतं का? कुठल्या पातळीवर चॅलेंज करता येऊ शकतं? आणि म्हणजे उमेदवारांच्या दृष्टिकोनातून आता पर्याय काय समोर?
बॅलेट पेपर होते तेव्हा बूथ कॅप्चरिंग व्हायचं. आपण चंबळच्या खोऱ्यातल्या डाकूंपासून पाहिलं की त्यांचा वापरसुद्धा व्हायचा. ते बूथच्या बूथ पळून जायचे, बॅलेट पेपर पळून डायरेक्ट ठप्पे मारायचे आणि त्याच्यात टाकून ते घेऊन जायचे मग दबावाखाली. आता तो भ्रष्टाचार तेव्हा होत होता. मग आता EVM machine आलं. EVM मशीनबद्दल सर्वप्रथम आक्षेप लालकृष्ण अडवाणींनी घेतला. त्यानंतर नितीन गडकरी हे जेव्हा राष्ट्रीय अध्यक्ष होते भारतीय जनता पक्षाचे, त्यांनी अनेकदा आक्षेप जाहीरपणे घेतले. त्यांनी सांगितलं की हे नको आपल्याला अशा प्रकारचं यंत्र, बॅलेटवरच झालं पाहिजे. याचा अर्थ बॅलेट पेपर होता तेव्हासुद्धा काही उणिवा होत्या, गुन्हेगारी त्याच्या संदर्भातली होती. तशीच आता ही तांत्रिक आणि तंत्रज्ञानिक गुन्हेगारी ही बॅलेटच्या संदर्भात असू शकते हे आपल्याला मान्य करायला पाहिजे. माणसांनी सुरू केलेलं, तयार केलेलं कोणतंही यंत्र त्याचा गैरवापरच जगात सगळीकडे झालेला आहे, त्यामुळे याचा गैरवापरच होत नाही असं सांगणं हे अत्यंत चूक आहे, ते अपूर्णपणाचं लक्षण आहे असं माझं मत आहे. म्हणून मग आपण वेगवेगळे प्रयोग केले तर आता आणखी काही चांगलं असू शकेल का असं पाहिलं पाहिजे. जसं ज्या देशांमध्ये EVM machine वापरतात. तर त्यांनी काय केलं, एक कोड जाहीर करून टाकलेला आहे आणि तो कोड टाकून तुम्ही स्वतःच पडताळणी तुम्ही ऑनलाईन करू शकता. मग तसे अधिकार का देत नाही? तर कोर्ट म्हणतात की नाही, त्याच्यातून मग तुम्ही तिथे टॅम्परिंग होईल. जी काही प्रक्रिया ती प्रक्रिया कशी टॅम्पर होणार? प्रक्रिया झालेली इंटॅक्ट राहून तुमची सगळी माहिती जर दिसत असेल तर तशी माहिती बघण्याचा अधिकार का आपण देत नाही? आणि म्हणून मला वाटतं सिम्बॉल व्हॅलिडेशन प्रोसेस जी आहे ती जर सगळीकडे नंबर टाकून त्याचा कोड डिक्लेअर केला जातो नागरिकांसाठी, तसं करायला काय हरकत आहे? म्हणून अधिक पारदर्शकता आणण्याच्या दिशेने suprime court आने विचार केला पाहिजे, हायकोर्टाने विचार केला पाहिजे, समाज म्हणून आपण केला पाहिजे. कोणत्या तरी पक्षाची भूमिका घेण्याचा संबंधच नाही. त्यामुळे हे समजूनच घेतलं पाहिजे की यंत्र आहे, त्याच्यामध्ये चुका असू शकतात, चुका केल्या जाऊ शकतात, त्याचा गैरवापर होऊ शकतो. अगदीच फुलप्रूफ सगळं आहे असं म्हणून चालणार नाही. आपण पाहिलं तर अनेक चुका आहेत, उणीवा आहेत, बेकायदेशीरता आहे. त्यामुळे त्या आधारे काही उमेदवार जे माझ्याकडे आलेले आहेत त्यांच्यातर्फे तर आम्ही याचिका करणारच आहोत, त्या निवडणूक पिटिशन होतील. परंतु नागरिकांतर्फे सुद्धा निवडणूक पिटिशन झाली पाहिजे असं माझं स्पष्ट मत आहे. त्यासाठी अनेक लोकांनी इच्छा व्यक्त केलेली आहे आणि महाराष्ट्रातल्या सर्व मतदारसंघातून प्रातिनिधिक स्वरूपात 15-15 मतदार जर पुढे येतील आणि त्यांच्यातर्फे एखादी पिटिशन होईल तर तो जनतेचा आवाज न्यायालयाला ऐकण्यासाठी बाध्य करण्याचा प्रयत्न झाला पाहिजे असं माझं मत आहे.